ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दोस्तीच्या गठबंधनाद्वारे टीओकेने महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे बुधवारी निघालेल्या श्रीकांत शिंदे यांच्या प्रचार रॅलीत शिवसेना, भाजपा, रिपाई बरोबरच प्रचार रथामध्ये पप्पू कलानी बरोबर कमलेश निकम आणि मनोज लासी हे देखील होते. कलानी गटाचे कुमार आयलानी, प्रदीप रामचंदानी, भगवान भालेराव, भारत गंगोत्री यांच्याशी वैर आहे. असं असताना हे सर्व एका प्रचार रथावर येतील आणि वाद नाही होणार असं कसं होऊ शकेल? यांचे वाद प्रचार रथावर एवढे विकोपाला गेले की श्रीकांत शिंदे यांना रथावरून उतरून पायी चालावं लागलं. विशेष म्हणजे दोस्तीचं गठबंधन म्हणून श्रीकांत शिंदे यांच्या प्रचार रॅलीत आलेली टीओके ही भाजप आणि शिवसेनेमध्ये दुरी वाढवण्याचा एकही प्रयत्न सोडत नसल्याचं दिसून येत आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.